6 वर्षांच्या बालिकेवर अतिशय अमानुष बलात्कार केल्याप्रकरणी तुरुंगात असलेल्या अल्लाबक्षी सय्यद दबे याच्या कुटुंबाला 7 दिवसांच्या आत घर सोडण्याची नोटीस सुकूर पंचायतीनं जारी केली आहे. या घटनेचं वृत्त प्रसारमाध्यमांमध्ये झळकताच गोव्याचा मानवाधिकार आयोग ॲक्शन मोडवर आला आहे. आयोगाने या वृत्ताची स्वतःहून तत्परतेनं गंभीर दखल घेतली आणि पंचायत सचिवाला नोटीस बजावली. तसंच 6 जानेवारीपर्यंत उत्तर देण्याचा आदेश जारी केला आहे. एखाद्या व्यक्तीनं गुन्हा केला म्हणून त्याच्या कुटुंबियांच्या डोक्यावरचं छप्पर काढून घेण्याचा अधिकार पंचायतीला कोणी दिला? पंचायतीने या कुटुंबाला कशाच्या आधारे घर खाली करण्याची नोटीस बजावली? अशा आशयाचे प्रश्न आयोगानं पंचायतीला विचारलेत. 46 वर्षीय अल्लाबक्षी याचं कुटुंब गेल्या 3 वर्षांपासून सुकूर गावातील 20 पॉईंट प्रोग्रॅम वसाहतीमध्ये राहत होतं. हा संशयित स्वतःच्या व्हॅनमधून शाळेच्या मुलांची वाहतूक करायचा. अशाच एका 6 वर्षांच्या शाळकरी मुलीला त्यानं घरात नेऊन बलात्कार केल्याची तक्रार मुलीच्या आई-वडिलांनी पर्वरी police स्थानकात दाखल केली होती. शेजारी राहणाऱ्या एका महिलेनं प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ती मुलगी जेव्हा त्याच्या घरातून बाहेर पडली तेव्हा घरात अल्लाबक्षीची पत्नी देखील होती. अल्लाबक्षीला 10 वर्षांची मुलगी देखील आहे. पण 6 वर्षांची ती मुलगी जेव्हा घराबाहेर पडली तेव्हा त्याला नीट चालता देखील येत नव्हतं. याच गंभीर प्रकाराची दखल घेऊन त्याला 23 डिसेंबर रोजी पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर फॉरेन्सिक पथक अल्लाबक्षीच्या घराकडे पोचलं तेव्हा गावकऱ्यांच्या संतापाचा पारा चढला. अशा विकृत मानसिकतेची व्यक्ती आमच्या गावामध्येच नको असा पवित्रा या ग्रामस्थांनी घेतला. दरम्यान पंचायतीनं चौकशी केली तेव्हा हे घर अल्लाबक्षीने विकत घेतल्याचं समजलं होतं. पण गरिबांना हक्काचं घर देण्याच्या उद्देशानं सरकारतर्फे 20 पॉईंट प्रोग्रॅमखाली घरं दिली जातात, ती कोणालाही विकता येत नाहीत असं असताना ते कर्नाटकच्या अल्लाबक्षीला कसं काय विकण्यात आलं असा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला तेव्हा या घराचा कसलाच विक्री करार झाला नसल्याचं समोर आलं. अल्लाबक्षी तिथं भाडेपट्टीवरच राहत होता असं देखील समोर आलंय. त्यामुळे त्याच्या कुटुंबाला घर आणि गाव सोडण्याचा आदेश पंचायतीनं जारी केला आहे. दरम्यान हे कुटुंब तिथं राहिलं आणि पुन्हा एखादी मुलगी अल्लाबक्षीच्या वासनेची शिकार बनली तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, तसंच त्या कुटुंबाला देखील धोका निर्माण होऊ शकतो. म्हणूनच गावाची शांतता कायम राहावी यासाठी पंचायतीनं त्यांना घर सोडण्याचा आदेश जारी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता पंचायत मंडळ मानवाधिकार आयोगाला 6 जानेवारीपर्यंत काय उत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता खरोखरच कुटुंबातील एखादी व्यक्ती गुन्ह्यामध्ये अडकली असेल तर संपूर्ण कुटुंबाला त्याची शिक्षा देणं योग्य ठरेल का? यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.